एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांचे चिरंजीव लक्ष्मीकांत याचा वाढदिवस शहरातील विविध अनाथ आश्रमातील मुलांसोबत जल्लोषात साजरा करण्यात आला. चिरंजीव लक्ष्मीकांत याचा वाढदिवस कंदलगाव येथील मोहिनी वॉटर पार्क येथे संस्कार संजीवनी आश्रम हगलूर व प्रार्थना फाउंडेशन मोरवंची यांच्यासह शहरातील विविध आश्रमातील मुलांसोबत साजरा केला. यावेळी सर्व मुलांनी मोहिनी वॉटर पार्कमध्ये मनमुराद विविध खेळांचा, रेन वॉटरचा आनंद घेतला. मुलांसोबत स्नेहभोजन घेऊन त्याच ठिकाणी केक कापून वाढदिवस साजरा केला. संपूर्ण दिवस या मुलांसोबत मौज मजा केली. चिमुकल्यांचा किलबिलाट आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा आनंद पाहायला मिळाला. आश्रमातील मुलांच्या चेहऱ्यावर हास्य फुलावे व आपल्याला समाजाचे काहीतरी देणे आहे या उदात्त भावनेतून हा वाढदिवस साजरा केल्याचे एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी सांगितले. प्रार्थना फाउंडेशनचे संचालक प्रसाद मोहिते म्हणाले, मी गेली अनेक वर्षे अनाथांचा सांभाळ करताना महादेव कोगनुरेंसारखे काही मोजकेच इथे येऊन भोजन सेवा देत असतात, कारण हा उपक्रम तुमचा, माझा, सर्वांचा आहे. येथील मुलामुलींचे संगोपन करून त्यांना त्यांच्या पायावर उभे करण्याचे काम कोणीतरी येऊन करत असतो. याप्रसंगी मंद्रुप मठाचे निरंजन देवरू महाराज यांच्यासह फाउंडेशनचे सर्व संचालक, पदाधिकारी, कोगनुरे परिवारातील सर्व सदस्य, मित्रमंडळी उपस्थित होते.